राज्य शासनाने राबविलेल्या कार्यालयीन सुधारणा मोहिमेत अंबरनाथ ACP कार्यालयाने दुसरा क्रमांक पटकावला आहे. राज्य सरकारतर्फे 100 दिवसांचा 7 कलमी कार्यक्रम राबवून कार्यालयीन सुधारणा ही मोहीम राबविली होती. या मोहिमेत ठाणे घटकातील सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ विभागाने दुसरा क्रमांक पटकावला आहे. अंबरनाथ विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालयाअंतर्गत अंबरनाथ पोलीस ठाणे, शिवाजीनगर पोलीस ठाणे, हिललाईन पोलीस ठाणे, बदलापूर पूर्व आणि पश्चिम पोलीस ठाणे अशा 5 पोलीस ठाण्यांचा समावेश आहे. या पाचही पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उल्लेखनीय कामगिरी केल्याने शासनाच्या या मोहिमेत दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं आहे. या कामगिरीबाबत ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. या यशामुळं अंबरनाथ सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालयाअंतर्गत सर्व पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.
100 दिवसाचा कार्यालयीन सुधारणा कार्यक्रम हा माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून 7 जानेवारी 2025 रोजी सुरू झाला होता. सदर कार्यक्रम हा 30 एप्रिल 2025 पर्यंत होता. या कार्यक्रमांतर्गत कार्यालयीन सुधारणा, त्यामध्ये 7 कलमी कार्यक्रम होता. त्यामध्ये कार्यालयीन स्वच्छता असेल, अभिलेखाचं व्यवस्थीकरण करणं असेल, अभिलेखाचा नाश करणं असेल किंवा ज्या कार्यालयीन सुधारणा अपेक्षित आहेत, का जनतेना ज्या सुविधा ज्या आहेत त्या तात्काळ मिळणं, या अनुषंगानं हा कार्यक्रम सुरू करण्यात आला होता. त्यामध्ये ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये अंबरनाथ विभागातील सर्व पोलीस स्टेशनने चांगल्या पद्धतीची कारवाई केलेली होती आणि त्यामध्ये अंबरनाथ पोलीस स्टेशन असेल, शिवाजीनगर पोलीस स्टेशन, बदलापूर पूर्व आणि पश्चिम पोलीस स्टेशन आणि हिललाईन पोलीस स्टेशन यांच्याकडनं मुद्देमालचं हस्तांतरण, त्याचबरोबर जे पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये असलेल्या वर्षानुवर्षाच्या ज्या गाड्या होत्या त्या गाड्यांची वापस देणे आणि त्याचबरोबर ज्या गाड्या बेवारस आहेत त्यांचं निर्लेखन करण्याच्या अनुषंगानं कारवाई चांगल्या पद्धतीने केलेली होती. त्या अनुषंगानं जे ठाणे आयुक्तालयात जे सर्व कार्यालयांचं परीक्षण करण्यात आलं होतं, त्या अनुषंगानं त्याच्यामध्ये आपल्या अंबरनाथ विभागाचा दुसरा क्रमांक आलेला आहे.